नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी वेगवेगळे उत्तप्पमचे प्रकार पाहतोय. यामध्ये आपण टोमॅटो उत्तप्पा, Onion उत्तप्पा तसेच मिक्स उत्तप्पा असे 3 प्रकार पाहणार आहोत. सध्या दिवाळी झाली आहे आणि सर्वांचं भरपूर असं तळण तेलकट असं खाऊन झालं आहे. अशा वेळेस मस्त असा तुम्ही नाश्त्यासाठी प्लॅन करू शकता. एकदम मस्त एकाच पिठापासून असे वेगवेगळे प्रकारचे उत्तप्पा तुम्ही बनवू शकता. रेसिपी अगदी सोपी, सविस्तर आणि एकदम सुटसुटीत अशी करून सांगितलेली आहे. तसेच थंडीमध्ये सुद्धा पीठ फर्मंट होण्यासाठी किंवा आंबवण्यासाठी खास अशा टिप्स इथे मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्यामुळे मेथीदाणे न टाकता सुद्धा पीठ तुमचं अगदी हलकं फुलकं असं बनलं जातं. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. उत्तप्पा बनवण्यासाठी इथे मी 3 वाट्या इतका रेशनचा तांदूळ घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, ज्या वाटीने आपण हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने इथे आपण 1 वाटी इतकी उडदाची डाळ सुद्धा घेतलेली आहे. म्हणजे 3:1 असं हे प्रमाण ठेवायचं आहे. आता डाळ तांदूळ व्यवस्थितपणे आपण एकत्रित असे केलेले आहेत आणि याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं मी धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पुरेसं पाणी घालूयात. तर डाळ तांदूळ भिजून अगदी एक बोटभर इतकं वर येईल इतकं आपण पाणी घातलेलं आहे आणि यावरती आपण झाकण ठेवून हे असंच 7 ते 8 तासाकरता आपण भिजत ठेवणार आहोत. तर याचबरोबर तुम्ही ते थोडेसे मेथीदाणे सुद्धा घालू शकता, परंतु मी ते मेथीदाणे न वापरता सुद्धा हे पीठ अगदी व्यवस्थित असं फर्मंट होतं. त्यासाठी काही महत्त्वाची टिप्स इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, एक 7 ते 8 तासानंतर डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर इथं जेवढं होता होईल एवढं आपण कमी पाणी घालून हे डाळ आणि तांदूळ बारीक दळून घेणार आहोत. तर बारीक करत असताना आपण डाळ तांदूळ भिजवलेलंच पाणी वापरायचं आहे, त्यामुळे पीठ आपलं अगदी व्यवस्थित असं फर्मंट होतं. अगदी याच पद्धतीने आपण हे सर्व डाळ आणि तांदूळ व्यवस्थितपणे बारीक करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी फाईन अशी याची पेस्ट बनलेली आहे. आता याला आपण हाताने अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात, त्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित असं हे फर्मंट होतं. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि याला आपण असंच रात्रभर फर्मंट होण्यासाठी ठेवून देऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते बघू शकता, पीठ अगदी व्यवस्थित असं फुललं गेलेलं आहे, मस्त असं आंबवलेलं आहे, अगदी हलकं हलकं असं झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता. आता ह्याला आपण व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर इथं महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपण मेथीदाणे सुद्धा घातलेले नाहीत, तरी सुद्धा अगदी मस्त असं हे पीठ आपलं आंबवलं गेलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण उत्तप्पा बनवणार आहोत, त्यासाठी थोडंसं यातील पीठ आपण काढून घ्यायचं आहे. तर आज आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे मस्त असे उत्तप्पम किंवा उत्तप्पा बनवणार आहे, त्यामुळे सकाळचा तुमचा नाश्ता एकदम मस्त असा होऊन जातो. आता आपण यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडंसंच यामध्ये पाणी घालूयात आणि त्याला अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. उत्तप्पा किंवा उत्तप्पम बनवण्यासाठी किंवा जर तुम्हाला स्पंज डोसा हवा असेल तर इतपत त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आज आपण सुरुवातीला टोमॅटो उत्तप्पा बनवतोय, त्यासाठी इथे मी टोमॅटो उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे, तसेच थोडेसे मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इकडे तवा सुद्धा मध्यम गॅसवरती मी गरम करून घेतलेला आहे. थोडंसं याला खाली आपण तेल लावलेलं आहे. आता यावरती आपण हे बॅटर घालूयात. तर अगदी पातळ न करता थोडंसं आपण याला जाडसरच ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आणि त्यावरती आपण हे टोमॅटो आणि मिरची तसेच थोडीशी वरून कोथिंबीर हे सर्व घालायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर वरून आपण थोडंसं याला उलतांच्या साह्याने थोडंसं आपण याला दाबून घेऊयात, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित असं यामध्ये बसलं जातं. तर हा मस्त असा हा टोमॅटो उत्तप्पा आपला या तव्यावरती टाकून झालेला आहे. आता एका बाजूने आपण याला चांगलं शेकून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता मी थोडंसं याला तेल सोडलेलं आहे, वरून सुद्धा थोडंसं आपण तेल सोडायचं आहे. आणि आता एका बाजूने हा व्यवस्थित असा हा शेकला गेलेला आहे. आता याला आपण पलटी करून घेऊयात. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्याला व्यवस्थित असं याला शेकून घेणार आहोत. आणि इथं तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी याला जाळी सुद्धा सुटलेली आहे. तर अगदी याच पिठाचा तुम्ही डोसा सुद्धा बनवू शकता. वरून सुद्धा थोडंसं आपण याला तेल लावायचं आहे आणि दोन्ही बाजूने हा उत्तप्पा आपण व्यवस्थितपणे भाजून घेतलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता हा आपला इथे हा मस्त असा टोमॅटो उत्तप्पा बनवून तयार आहे. आता एका जाळीवरती आपण याला काढून घेऊयात. यानंतर इथे आपण दुसरा उत्तप्पाचा प्रकार पाहणार आहोत, म्हणजे Onion uthappa. त्यासाठी बारीक असे उभे स्लाइस करून मी इथे कांदा घेतलेला आहे, तसेच काही हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. पहिल्याप्रमाणेच इथे मध्यम गॅसवरती तवा सुद्धा गरम करून घेतलेला आहे. इथे तेल लावण्याची गरज नाही. त्यावरती आपण हे बॅटर घालूयात. अगदी थोडंसं जाडसरच इथं ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता एकदम कमी करायची आहे. आणि त्यावरती आपण हा बारीक चिरून घेतलेला कांद्याचे स्लाइस तसेच मिरची आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य घालायचं आहे.
आणि त्यानंतर याला थोडंसं आपण उलथनाच्या साहाय्याने थोडंसं याला प्रेस करून घेऊयात. त्यामुळे हे पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं कांदा मिरची व्यवस्थित असं बसलं जातं. वरून थोडंसं आपण याला तेल सोडायचं आहे. आता एका बाजूने हा उत्तप्पा अगदी व्यवस्थित असा आपण शेकून घेऊयात. तर एक 2 ते 3 मिनिटानंतर हा एका बाजूने व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे आणि त्याला छान अशी जाळी सुद्धा सुटलेली आहे. आता आपण याला पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. वरून सुद्धा थोडंसं आपण याला तेल लावायचं आहे. तर इथे अगदी एकदम मस्त एकदम मऊ असे मस्त असे हे उत्तप्पम बनवून तयार होतात. तुम्ही ते बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा शेकला गेलेला आहे आणि हा ओनियन उत्तप्पा आपला तयार आहे. याला जाळीवरती आपण काढून घेतलेला आहे. तर तिसरा आपण इथे उत्तप्पाचा प्रकार बनवणार आहोत. तर यामध्ये पिठामध्येच आपण कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर टाकून हा मिक्स असा एक उत्तप्प्याचा प्रकार आपण करतोय. तर हा अगदी सोपा प्रकार आहे, कोणीही करू शकेल किंवा अगदी झटपट हा बनवता येतो. यामध्ये थोडं जास्तीचं पाणी घालूयात आणि याचं थोडंसं पातळ असं आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे. पहिल्यापेक्षा थोडं पातळ याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही तर बघू शकता इतपत ही कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे, त्यामुळे तो व्यवस्थित असा तव्यावरती टाकता येतो. तर इथं सुद्धा मध्यम गॅसवरती हा तवा आपण गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण हे मिक्स उत्तप्पा असणारं हे बॅटर घालून घेऊयात. तर इथं तुम्ही बघू शकता याला आपण थोडंसं असं गोल आकारामध्ये व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आपण यावरती उत्तप्पा टाकत असताना गॅसची फ्लेम पहिल्याप्रमाणेच अगदी कमी ठेवायची आहे आणि उत्तप्पा टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरती आपण हा उत्तप्पा व्यवस्थित असा शेकून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता याला मस्त छान अशी जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी झटपट हा उत्तप्पा सुद्धा बनवून तयार होतो. फक्त याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवली की हा उत्तप्पा व्यवस्थित असा टाकता येतो. वरून थोडंसं आपण तेल सोडूयात आणि एका बाजूने याला व्यवस्थित असं आपण 3 ते 4 मिनिटाकरता व्यवस्थित असं आपण भाजून घेतलेला आहे. आता पलटी करून आपण दुसऱ्या सुद्धा बाजूने पहिल्याप्रमाणेच व्यवस्थित असं याला भाजून घ्यायचं आहे आणि वरून सुद्धा थोडंसं तेल लावलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित हा उत्तप्पा आपला भाजला गेलेला आहे. याला सुद्धा आपण जाळीवरती काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले 3 प्रकारचे मस्त असे इथं उत्तप्पम किंवा उत्तप्पा बनवून तयार आहेत. मिक्स उत्तप्पा, टोमॅटो उत्तप्पा आणि ओनियन उत्तप्पा आणि त्यासोबतच मस्त अशी खोबऱ्याची चटणी आणि सोबतच मस्त एकदम चविष्ट असं सांबर.
आता दिवाळीचं तळण आणि तेलकट भरपूर असं खाऊन झालं असेल तर असा अगदी हलका फुलका असणारा आणि मस्त असा हा उत्तप्प्याचा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. नाश्ता सुद्धा अगदी पोटभरीचा होईल किंवा तुम्ही जेवणाला सुद्धा असे भरपूर सारे उत्तप्पांचे प्रकार करून तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा. चला तर नंतर भेटूया अशाच एका रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.